हे कालच आम्ही एकत्र होतो आणि ज्यावेळी ही पत्रकारांनी ज्यावेळी ही भावना व्यक्त केली किंवा विचारलं त्यावेळी त्यांनी प्रतिक्रिया देण्याची भूमिका घेतली. प्रश्न असा आहे की ही जी चर्चा सुरुवात कुठनं झाली हे मुळामध्ये तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. का एका वृत्तवाहिनींना देत असताना मराठी माणसाच्या हितारक्षणासाठी वेळप्रसंगी आम्ही सर्व बाजूला ठेवून आम्ही एकत्रित यायला पाहिजे ही जी संकल्पना आणि भूमिका आणली त्यावेळीच आमच्या भारतीय कामगार सेनेच्या एका कार्यक्रमामध्ये ज्यावेळी साहेबांनी ही बातमी ऐकली आणि त्यांनी त्यावेळी त्याचं वक्तृत्व केलं तर आणि त्याला प्रतिसाद देण्याची भूमिका घेतली. कारण शेवटी मूलभूत संकल्पना एकच आहे की बाबा मराठी माणूस हा टिकला पाहिजे आणि त्याच्या हिताचा रक्षण करत असताना ज्या गोष्टी होत आहेत, मग अनेक उद्योग गुजरातमध्ये जात आहेत, अनेक पद्धतीने केंद्र आणि राज्य सरकार आपल्या या राज्यावरती एका प्रकारे अन्याय करतोय का, या ज्या भावना ज्या ज्या लोकांमध्ये होत असेल त्यांना बरोबर ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि त्या भूमिकेतूनच उद्धवजी असतील, पक्षप्रमुख आदरणीय किंवा आदित्यजींनी हा सुतोवाच करण्याचं काम केलेलं आहे. आता आम्ही आमच्याकडनं बोललेले आहेत, राऊत साहेब बोललेले आहेत, त्यांच्याकडनं काय प्रतिसाद येतोय नाही येतोय त्याच्यावरती अवलंबून आहे. परंतु एक गोष्ट मला ठामपणे सांगायचं आहे की मराठी माणसाच्या हितारक्षणासाठी जो कोण पुढे येत असेल, मग कुठच्या जातीचा आहे किंवा कुठच्या धर्माचा आहे किंवा कुठच्या पक्षाचा आहे ह्याचा विचार न करता त्यांना बरोबर घेणं हे विरोधी पक्षीय नात्याने आणि आम्ही एक मोठा पक्ष विरोधी पक्ष नेत्याने असल्या नात्याने असलेले आम्हाला ती भूमिका घ्यावी लागते आणि तीच भूमिका आम्ही त्याच्याबद्दलचं घेण्याचं काम केलेलं आहे. ह्याच्यात काय वेगळा एजेंडा किंवा वेगळी परिस्थिती तो भाग वेगळा. आता काही काही लोकांनी सांगताना सांगण्याचा प्रयत्न केला आहे हे दोन शून्य आहेत, एकत्र आले तर काय होणार आहेत, पण हेच लोक त्यांच्या घरात जातात, त्यांच्याबरोबर जेवायला बसतात, त्यांचा विचार सल्ला घेतात, त्यावेळी त्यांना या गोष्टीचं मान जाणीव होत नाही. आणि म्हणून वाटते काही काही लोकांनी त्याची धास्ती पण घेतलेली आहे, असं नाही का नाही आहे, पण ठीक आहे, तो राजकारणाचा भाग किंवा वक्तृत्व करण्याचा भाग जरी असला तरी ती भूमिका आणि तो प्रतिसाद मराठी माणसाच्या हितारक्षणासाठी आम्ही दिलेला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला तुम्ही प्रत्येक वेळेला टाळी द्यायचा प्रयत्न करताय मागच्या काही दिवसात, दोन महिन्यापासून, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्हाला प्रतिसाद देत नाही हेच पाहायला मिळतं.
अजित पवारांच्या विरोधामध्ये
सातत्यानं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे की रा- Raj Thackeray त्यांच्यावरतीच निर्णय घेतील.
हो, बरोबरच आहे, कारण त्यांनीच निर्णय घ्यायचा, कारण ते पक्षाचे प्रमुख आहेत आणि आमच्याकडनं पण पक्षाच्या प्रमुखांनीच त्याच्यातलं सुतोवाच केव्हा गेलं हे लक्षात घ्या. म्हणजे आम्ही त्यांच्या मागे टाळी द्यायला बसलेलो आहोत आणि ते देत नाही अशातला भाग नाही. हा सुतोवाच कुठनं सुरुवात झालं ही सिरीज आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि मला वाटते आम्ही आमची भूमिका मांडली आहे, आता त्यांना त्यांची भूमिका मांडण्याचा तो त्यांचा अधिकार आहे आणि करायचं की नाही करायचं तो त्यांचा अधिकार आहे, कारण शेवटी तेही एक राजकीय पक्ष चालवत आहेत, त्यांनाही त्यांच्या पक्षाची भूमिका किंवा इतरांशी चर्चा करून त्या गोष्टी त्यांना करावे लागत असतील किंवा नसतील. पण आम्ही आमच्याकडनं नेतृत्व आता बोलल्यानंतर परत मला वाटते आमच्यासारख्यांनी वारंवार बोलणं किंवा त्यांच्यातल्या दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या लोकांनी सांगायचं किंवा असं नाही तसं नाही हे नाही ते नाही, काहींनी तर असंही सांगितलं की सकाळी उठतात बोलतात नंतर मग पूर्ण दिवसभर काही नाही असे बोलणं आहेत. पण मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही आणि त्याच्यात एकदा पक्षांची भूमिका पक्षप्रमुख सांगितल्यानंतर मला असं वाटतं त्याच्यात परत बोलण्यात काय अर्थ नाही.
अजित गिरीश महाजन यांनी दोन दिवसापूर्वी सांगितलेलं की ठाकरे गटाकडनं काही गळती होणार आहे आणि त्यानुसार आज खरं तर बडगुजर यांची पक्षातूनच तुम्ही हकालपट्टी केली आहे. दोन दिवसापूर्वी बडगुजर हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला नाशिकमध्ये एका समारंभामध्ये गेलेले होते. त्यांची नाराज त्यांची नाराजी होती पक्षा पक्षामध्ये. नक्की किती सातत्याने ही
काही संघटनात्मक काही बदल किंवा काही निर्णय हे पक्षाला घ्यावे लागतात. ते घेण्याचं काम सर्वांना विश्वासात घेऊन केलेलं आहे. काहींना ते आवडतात, काहींना आवडत नाही. त्यांच्या बाबतीतला हा सुतोवाच त्यांनी दोन दिवस अगोदरच जाऊन देण्याचं काम केलं होतं म्हणून पक्षाने ती भूमिका घेतली असावी. मी मला तो प्रकरणात माहीत नाही म्हणून मी त्याच्यात अधिक बोलणं उचित नाही. परंतु एक गोष्ट नक्की आहे की आता ते जिकडे गेलेले आहेत तिकडे तरी देखील त्यांना सुखामध्ये ठेवणार आहेत का, त्यांनाही त्या विश्वासात घेणार आहेत का? कारण पुणेमधले आमचे ज्यावेळी नगरसेवक गेले त्यावेळी शिवसेनेने त्यांना प्रचंड विरोध केला. आता गिरीश महाजन जे संकटमोचन म्हणून घेऊन त्यांना प्रवेश करून करण्याचा प्रयत्न जर ते करत असतील तर स्वतःच्या पक्षाचे पदाधिकारी, त्यांच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे हेही त्यांना त्यांना विचारावं लागेल किंवा त्यांना सांगावं लागेल किंवा त्याला सामोरे जावं लागणार आहेत.
शिंदे गटाच्या मंत्र्यांनी काल सरकार शिंदेकडे तक्रार केली की अजितदादा आम्हाला निधी देत नाही. ज्यावेळी पक्षातून बाहेर पडले होते त्यावेळी देखील त्यांनी असा आरोप केलेला होता.
ही मंडळी ही तीच चेहरे आहे की जी चाळीस लोक आम्हाला निधी मिळत नाही, ज्या नेत्यांनी स्व स्वर्गीय बाळासाहेबांना आत घालण्याचा प्रयत्न केला त्याच्या बाजूला आम्ही कसं बसायचं, अशा मोठमोठ्या गर्जना करण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे. आता मंत्रीच बोलतायत, परंतु फक्त ते मंत्री नाहीत. आमची तर माहिती आणि तुमच्या माध्यमातून जी आहेत की भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या लोकांनी पण नेतृत्वाला तक्रार करण्याचं काम केलेलं आहे. त्यांना सल्ला आणि सबुरीचा त्यांनी सांगितलं. आता सल्ला आणि सबुरी काय अर्थाने ते बोलले तो पुढे आपल्याला दिसेलच दिसेल. परंतु एक गोष्ट नक्की आहे की ही नाराजगी आता मंत्र्यांची होते, भारतीय जनता पार्टीची मंत्री आणि आमदारांमध्ये तर अजून तीव्र नाराजगी आहे. आता आम्ही ज्यावेळी काही समितीच्या बैठकीमध्ये बसतो, लोक सांगतात पंचवीस पंधराचे पैसे गेल्या वर्षीचे आलेले नाही आहे, रस्त्याचे दुरुस्तीचे पैसे आलेले नाही आहे. एका योजनेच्या माध्यमातून अनेक ज्या विद्यार्थ्यांच्या योजना असेल, सामाजिक न्यायाची योजना असेल, ते लोक आज शिक्षणापासून वंचित होतील की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे राज्यामध्ये फक्त एक योजना अलबेल चाललेली आहे, बाकी असंख्य योजना जे आहेत मग ते पायाभूत सुविधाचे असतील, मूलभूत जे राज्य सरकारने आणि त्या त्या राज्य सरकारने जे मान्य केलेले आहेत, जो गरीब असेल, जो कष्टकरी शेतकरी असेल, यासाठी लागू करणाऱ्या योजना पण ठप्प होण्याच्या मार्गावरती आहेत. नजीकच्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की आता कर्मचारी रस्त्यावरती उतरण्याची वेळ आली, कारण त्यांचे पगार होणार नाही आहे. शिक्षक रस्त्यावर उतरतील कारण त्यांच्याही पगार होत नाही आहे. तर अशी दुरवस्था आर्थिक दृष्टिकोनातून या राज्यावरती आलेली आहे. आणि ही एका बाजूला सावट असताना आपण बघता की जो कष्टकरी शेतकरी या मे महिन्यामध्ये एका प-, प-, पद्धतीने जे पावसाळ्यामध्ये जे त्याला सामोरं झालेलं आहे, ओला दुष्काळ जाहीर करा अशी आम्ही मागणी करतोय, त्याचे पंचनामे करा. कशा पद्धतीने कृषी मंत्री बोलतायत?
म्हणजे ही थट्टा नाही आहे का? म्हणजे एका बाजूला तुम्ही शेतकऱ्यांना हातभार किंवा मदत करण्याची भूमिका जर सोडा, पण त्याला किमान सात्वजन करण्यासाठी की आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे सांगण्याचं पण धाडस जर करत नसतील तर अशी दुरवस्था ही या अगोदर कधी राज्यामध्ये आलेली नाहीये. ती परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळते.
भाऊ, दादा असं म्हणतात आहेत की आमदारांसमोर मला विलन करण्याचा सातत्याने प्रयत्न जो आहे तो होताना पाहायला मिळतोय.
विट्स हॉटेल खरेदी कर
निधीच्या निधीच्या फायलींवरती काय मी एकटा सही करत नाही, मुख्यमंत्र्यांची देखील सही असते. त्यांचा थेट सूचक इशारा आहे दादांचा.
आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मग त्यांचा थेट जर जर आरोप जर असेल तर मग त्या त्या खात्याच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना का नाही भेटलेत, का नाही सांगितलं? सामाजिक न्याय मंत्र्यांनी तर जाहीर सांगितलं की माझी निधीच पळून घेऊन गेलेले आहेत. आणि सामाजिक न्याय मंत्री हे जरी बोलत असतील म्हणजे ते एवढे असक्षम झालेत असं म्हणावं लागेल की बा त्यांची निधी, त्यांच्या असलेल्या खात्याची निधी जर त्यांना मिळत नसेल. आणि एक लक्षात ठेवा, मी देखील सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री होतो. ही निधी तुम्ही मेहरबानी म्हणून नाही, घटनेने तरतूद केल्याप्रमाणे आदिवासी आणि मागासवर्गीय समाजासाठी ही निधीची तरतूद तुम्हाला कायद्याच्या नियमाप्रमाणे जेवढं तुम्ही बजेट कराल आणि लोकसंख्येच्या पद्धतीने ती तुम्हाला तरतूद करावी लागते. ती देखील निधी वळवण्याचं काम ज्या अर्थी होतोय याचा अर्थ जबाबदार सर्वच आहे.
विट्स हॉटेल खरेदी करत असताना संजय शिरसाट यांनी सांगितलेलं होतं की पाच भागीदार आहेत.
जेव्हा जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा देखील असाच अ, जो सूर आहे तो पाहायला मिळाला होता, कारण शिव
मात्र दानवेंनी जो दावा केलेला होता की ऑन रेकॉर्ड हे शिरसाट कुटुंबियातलेच सदस्य आहेत.
मी दोघांचा प्रश्न ऐकल्यावर उत्तर देतो.
तर
हा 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 बोल.
आता जी माहिती मिळते की विट्स हॉटेल खरेदी करत असताना त्यांचेच कुटुंबातले जे आहेत ते भागीदार आहेत.
नाही, आता ही नामुष्की का यावी की बुवा त्यांनी त्याच्यातून विड्रॉ करायची? जर खरो अर्थ खऱ्या अर्थाने सर्व गोष्टी त्यांच्याकडे होत्या तर त्यांनी सामोरे जायला पाहिजे होता. पण लोकांचा प्रचंड विरोध, भागीदारींचा विरोध आणि त्याच्यात कर्मचाऱ्यांचा विरोध आणि विशेषतः गुंतवणूकदारांचा ज्यावेळी आल्यानंतर मग ही दोनशे कोटीची प्रॉपर्टी सदुसष्ट कोटीला कशी गेली, ह्या सर्व गोष्टी आल्यामुळे त्यांनी माघार घेतली आहे. खरं तर ह्याच्या जर काहीच तथ्य नसता तर त्यांनी सामोरे जायला पाहिजे. उद्योग करण्यासाठी कोणाचाही कोणाचा विरोध असलं न असलं नाही पाहिजे. ते एक प्रामाणिकपणे जर उद्योगपती म्हणून जर पुढे येत असतील तर शुभेच्छा आहे, पण ते न करता वेगळेच उद्योग करून ते कोण पुढे येत असेल तर ते नजरेत आल्यानंतर मग त्यांनी माघार घ्यायची गरज नव्हती.
भाऊ, शिवसेना जेव्हा फुटली तेव्हा देखील हेच कारण देऊन हे आमदार जे आहेत ते अ, दुसऱ्या शिवसेनेमध्ये गेले. मात्र आता देखील तशीच परिस्थिती आहे.
झालं ना ते.
निधी वाटपाचा आता देखील अ, आरोप जो आहे तो
नाही, मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे की ही वस्तुस्थिती आहे की हे रडून रडून गेले आणि खापर फोडून गेले, म्हणजे याचा अर्थ असा आहे की हे फक्त सत्तेसाठी गेलेले आहेत. यांना निधी विधी ह्याचा काही घेणं देणं नव्हतं. स्वर्गीय बाळासाहेबांच्या बाबतीतल्या पण काही घेणं देणं नव्हतं. अहो एवढंच नाही तर ते अक्षरशः मुख्यमंत्री त्रास देतात म्हणून घेऊन रडत होते, अशी भावना केली व्यक्त करत होते ना या अगोदर. मग असं असताना पण आज ही जी परिस्थिती होते याचा अर्थच असा आहे की काही अलबेल नाही. तुम्ही बघा, आगामी महानगरपालिकेमध्ये हे एकमेकांच्या विरोधात उतरतील, एकमेकांच्यावरती आरोप प्रत्यारोप करण्याचं काम करणार आणि यांचा खरा चेहरा या महानगरपालिकामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
दिल्ली एक मिनिट, दिल- दिल्लीच्या बैठकांमध्ये दिल्लीच्या बैठकांमध्ये शरद पवार हे अनुपस्थित राहतात, याचा अर्थ काय नेमका?
हे असं नाही आहे. पवारसाहेब फार पर्टिक्युलरली आणि आहेत, काही कारण असेल म्हणून कदाचित त्या आघाडीच्या बैठकीमध्ये नसेल, परंतु मी ज्यावेळी भेटलो किंवा अनेक नेते बसतात किंवा बोलतात त्यामध्ये त्यांची भूमिका आणि ती लाईन सुस्पष्ट क्लिअर आहे. आणि शेवटी ते जे एक चेहरे चेहरा आहे आघाडीचा, तर मला असं वाटत नाही. बोला.
नव्याण्णव नगरसेवक होते, दिवसेंदिवस कुठे नगरसेवक कमी होत आहेत, चंद्रकांत समस्यावर केलेले आहेत.
मुंबई महानगरपालिकेमध्ये शंभर टक्के नगरसेवक हे पक्षाच्या जीवावरती निवडून आलेले आहेत. काही ठराविक व्यक्ती म्हणून घेऊन असतील, परंतु आज ही परिस्थिती आहे की मुंबईमध्ये, आणि विशेषतः हे जे आभार मुंबईतल्या जनतेचे मानले पाहिजे की जे जे पक्षांनी उमेदवारी दिली त्यांना लोकांनी निवडून देण्याचं काम केलेलं आहे. योगायोगाने जेवढे नगरसेवक गेले त्याच्यात त्या तुलनेतून पण देखील मजबूत कार्यकर्ते आणि नेते आणि उमेदवार हे आमच्याकडे एक एक सोडून पाच पाच उमेदवार आहेत. आणि म्हणून मला असं वाटत नाही जे नगरसेवक गेले तर त्यामध्ये काय नाही, जो गेला तो कावळा आणि राहिला तो मावळा ही भूमिका घेऊन त्या त्या वॉर्डामध्ये आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे.
पण आज मुंबई शहरामध्ये भाजप मोठा पक्ष म्हणून ठरतोय, कसं पाहता?
अशी भाजप तांत्रिक दृष्टिकोनातून ठरतोय का? संख्या म्हणजे दुसऱ्याकडनं तुम्ही उमेदवार पळून घ्यायचे, त्यांना आमिष दाखवायचं, त्यांना निधीची तरतूद जे सिटिंग नगरसेवक आमदारांना द्यायची नाही, आम्हाला आमदारांना फंड द्यायचं नाही, आमच्या मतदारसंघामध्ये निधी आणायची नाही, येईल त्याला निधी देण्याची पुरवठा करायचं आणि मग आर्थिक आणून घेऊन तुम्ही तुमची संख्या वाढवण्याचं काम दाखवत असतील तर तांत्रिक कदाचित ते पुढे असतील, पण सर्वसामान्य जनता आणि लोकांमध्ये, आणि एक मला आवर्जून सांगावं लागेल की कोविडमध्ये केलेला मुंबई शहरामध्ये जो काम आम्ही आहे हे लोक अजूनही विसरलेले नाही आहे. त्यावेळी भारतीय जनता पार्टी कुठे होती, कुठे होती ही लोक, हे आपण पाहिलं कशा प्रकारे रॅडिस आपल्या रेडीमेसरचे औषधाचा पळून घेण्याचं काम करत होते.
कि खत्म हुई पार्टी पर मैं बात नहीं करना करता, ये कहने वाले आदित्य ठाकरे का मन इतना परिवर्तित कैसे हुआ? क्या वो सीधे सीधे गठबंधन पे ही बात कर रहे हैं?
इसलिए परिवर्तन हुआ कि महाराष्ट्र के ऊपर सातत्य से अन्याय हो रहा है और महाराष्ट्र की उद्योग, महाराष्ट्र की जो प्रगति किस तरह से रोकी जा रही है और किस तरह से महानगर पालिका में लूट की जा रही है, अगर इसको रोकना है और इस रोकने के लिए और भी अगर कोई साथ देना चाह रहे तो हम उनको साथ में लेना एक विपक्ष के नाते से हमारा कर्तव्य है. और आज विपक्ष की एक बड़ी पार्टी है नाते से कोई भी, फिर आज मनसे ही क्यों ना, मनसे क्यों, कल अगर समाजवादी पार्टी अगर बोलती है कि महाराष्ट्र के हित के लिए हम लोग लड़ने के लिए तैयार, रास्ते पे उतरने के लिए तैयार है, तो हमको उनको भी साथ में लेने में क्या दिक्कत है? व्यक्ति को नहीं, हमारा कहना है कि भाई पार्टी एज सच सबको साथ में लेना, जोड़ना ये हमारा फर्ज है. और उसी तरह, और इसकी शुरुआत कहाँ से हुई ये तो पहले आप समझिए. इसकी शुरुआत एक इंटरव्यू में जब Raj Thackeray जी को पूछा गया कि वे ऐसे ऐसे महाराष्ट्र के हित के लिए आप क्या कर सकते हैं, क्या करना चाहिए, तब उन्होंने जब ये बात की उसको ही प्रतिसाद देने का काम हमने किया. लेकिन हमने बाशर्त ये भी कहा कि गठबंधन या अगर साथ में आना है तो आपको आपकी भूमिका बहुत स्पष्ट करनी पड़ेगी. फिर इधर एक भूमिका, उधर एक भूमिका, वो लेकर नहीं चलेगी. और ये सब चीज़ें होने वाले हैं क्या, ऐसा भी तो हमारे पक्ष के नेता ने कहा है. जब इतनी बड़ी बात पक्ष के नेता ने कहा है तो मुझे लगता है उसको अलग तरीके से ट्विस्ट करने की जरूरत नहीं है. एक महाराष्ट्र के हित के लिए जो जो लड़ने के लिए तैयार है उनको साथ देने का काम करें.
इसी पर शिंदे सेना का कहना है कि आप सपा को साथ लेने के लिए तैयार है, क्या ओवैसी अगर साथ आते हैं तो क्या ओवैसी को भी साथ लेगी शिवसेना?
ओवैसी महाराष्ट्र के हित में बात तो करे तो हम सोचे. समाजवादी जैसे मैंने कहा व्यक्ति नहीं, अगर समाजवादी पार्टी महाराष्ट्र के हित में तो एक अलायंस का गठबंधन था तो हमने उनको साथ देने का काम किया ना. लेकिन जहां उन्होंने महाराष्ट्र छत्रपति शिवाजी महाराज जी के बारे में गलत बात की तो उसको विरोध करने का काम किया, उसका निषेध करने का काम किया. और हम ही तो कह रहे हैं कि कार्रवाई करो उस व्यक्ति के ऊपर, क्यों नहीं कर रहे? एक बाजू में कार्रवाई नहीं होती और वो राज्य के मुख्यमंत्री के साथ बैठकर चाय पी रहे. मतलब ये क्या चल क्या रहा है? मतलब कहने यहाँ एक बताना और वहां अलग बताना, तो ये सब चीजें.
इसके अलावा एक आखिरी सवाल मेरा, आ, बड़े पैमाने पर मुस्लिम समाज आ, आपकी पार्टी के साथ जुड़ा हुआ है, लेकिन अब सरकार के मंत्री कह रहे हैं कि वर्चुअल बकरीद मनाया जाए. आप गणपति के दौरान कहते कि इको फ्रेंडली गणपति मनाओ, इको फ्रेंडली होली मनाओ, दिवाली मनाओ, अब वर्चुअल गणपति बकरीद मनाया जाए.
सी कल भी कल भी हमने इस पे स्पष्ट किया कि ये सरकारों का काम नहीं है कि किसने त्यौहार कैसे मनाना है. कितने सालों सालों की परंपरा चल रही है और वो पारंपरिक हर जाति और धर्म के लोग मिलकर काम करने का काम करते हैं. और ये आज नहीं, कोविड में तो ये स्थिति थी कि कैसे बकरे लाए गए या लाए जाए, तब जब आह्वान किया गया तो लोगों ने और वो समाज ने साथ देने का काम किया. जैसे हिंदू समाज ने किया वैसे मुस्लिम समाज ने भी किया. मुझे लगता है कि सरकार राजनीति कर कर इसमें द्वेष निर्माण करने का काम कर रही है. अब ये देखिए, हम विधानसभा में इस प्रश्न को पूछने वाले कि सरकार ने सुप्रीम कोर्ट और हाई कोर्ट का दोजरा दिखाकर पीओपी के ही पीओपी के मूर्तियों को बैन करने का काम कहा है और कहा है कि हम सख्ती से लागू करेंगे. तो ये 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 एक तरीके से अन्याय नहीं है क्या? तो ये सब चल रहा है, इसके बारे में हम जरूर पूछेंगे.
भाऊ, सदतीस हजार कोटी खर्च करून मुंबईमध्ये सध्या भूमिगत मेट्रो लाईन तयार करण्यात आली, मात्र मोठ्या पावसामुळे बंद पडू नये एकूणच प्लास्टिक आणि ताडपत्रीचा उपाययोजना तात्पुरतं केलेलं पाहायला मिळतंय.
सदतीस हजार कोटी तालपत्री.
दुर्दैवी आहे की ज्या पद्धतीने हा जे एकंदरीत काम केलेलं आहे ह्याच्यावरती कुठचंही नियंत्रण नाही, कुठच्याही प्रकारे या इंटरनॅशनल दर्जाचा, आंतरराष्ट्रीय दर्जाचा, म्हणजे एक्वा लाईन म्हणजे ही एक्वा लाईन नावं ठेवलेलं आहे का एक्वा म्हणजे पाणी यायला पाहिजे का पोहत जायला पाहिजे का मुंबईकरांनी? लाज वाटली पाहिजे या लोकांना की एवढे करोडो रुपये या मुंबईकरांचा पैसा घेऊन ताडपत्री लावून बिवून घेऊन काय करतायत. या सर्वांचा जाब आम्ही येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही विचारल्याशिवाय राहणार नाही आणि ह्यांना पाण्यात पोहल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे जे भ्रष्ट करणारी जी लोक आहेत, कारण ह्याच्यातला खूप मोठा मलिदा हे काही ठराविक कॉन्ट्रॅक्टर आणि सब कॉन्ट्रॅक्टर देऊन काहींना देण्याचा.